महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक जयंती उत्सव समितीतर्फे प्रबोधन सप्ताह राबवण्यात आला असून आजचा प्रबोधन सप्ताहाचा दुसरा दिवस असून संविधान जागर यात्रा काढण्यात आली. संविधान जागर यात्रेमध्ये असंख्य महिला पुरुष यांनी भाग घेतला होता. छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करून ती रॅली महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला माल्यार्पण करत या रॅलीचा समारोप करण्यात आला. संविधान जागर यात्रा काढण्याचा मुख्य उद्देश असा आहे की संविधानाची जनजागृती तसेच विद्यार्थी विद्यार्थिनींना नवयुवकांसाठी संविधानाबद्दलची माहिती व्हावी, संविधानाचं महत्त्व पटावं, याच उद्देशाने या संविधान जागर या रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी महामानवांचा जयघोष करत ही रॅली संपन्न झाली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष आशिष सपकाळे तसेच माजी अध्यक्ष सतीश गायकवाड, राधे शिरसाड, उपाध्यक्ष भारती रंदे, सचिव नीलू इंगडे, उपसचिव त्रिशाल सोनवणे, खजिनदार सचिन सरकटे, उपाध्यक्ष मोनू अडकमोल, कार्याध्यक्ष चंद्रमणी मोरे, सल्लागार हरिश्चंद्र सोनवणे, ॲडव्होकेट अभिजित रंदे तसेच दक्षा फाउंडेशनच्या अध्यक्ष मीनाक्षी सपकाळे, बजरंग दलचे नकुल सोनवणे, विजय सोनार, किशोर जाधव, राकेश लोहार तसेच विश्व हिंदू परिषदचे यश पांडे सोबत अरविंद मंदार, शरद साळवे, भीम प्रतिष्ठानचे विजय सुरवाडे, विजया पांडे, संगीता मोरे, सुवर्णा तायडे, प्रतिभा घोडेस्वार, अनिता कापुरे, लता बिराडे, शारदा तायडे, आशा भालेराव, अर्चना गवडी, अलका शिरसाड, पंचशील आराक, अलका आराक, सिंधुताई जाधव, संगीता भालेराव, अनिता साळवे, सुजाता जोशी, रमा वाघ, छाया पाटील, पूनम खैरनार, पुष्पा निकम, माया निकम, सपना गायकवाड तसेच समितीचे सदस्य यांची मोठ्या संख्येने यावेळी उपस्थिती होती. या संदर्भात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती सार्वजनिक उत्सव समितीचे अध्यक्ष आशिष सपकाळे नेमकं काय बोलले आहेत ते जाणून घेऊयात.
दादा, काय सांगणार, या ठिकाणी संविधान जागर रॅलीचं आयोजन करण्यात आलं?
महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक जयंती उत्सव समितीतर्फे आम्ही या वर्षापासून प्रबोधन सप्ताह या ठिकाणी कार्यक्रम घेतलेला आहे. त्या प्रबोधन सप्ताहाचा पहिला दिवस एक प्रबोधनात्मक कार्यक्रम आम्ही काल घेतला, व्याख्यान त्या ठिकाणी घेतलं. मोठ्या प्रमाणात त्या महिलांचा आणि पुरुषांचा त्या कार्यक्रमामध्ये सहभाग झाला. आणि आता आजचा हा दुसरा दिवस, आमचा सप्ताहाचा दुसरा दिवस, संविधान जागर यात्रा म्हणून आम्ही हा कार्यक्रम ठेवलेला आहे. त्या संविधानाच्या जागर यात्रेचा विषय असा आहे की संविधानाबद्दल आजकालच्या युवक युवतींना या गोष्टीचं संविधानाबद्दलची माहिती जावी आणि संविधानाबद्दलचे जागरण व्हावं. कारण की आजकाल संविधानाबद्दल फक्त संविधान हे नाव त्यांना माहिती आहे, आतलं संविधानाचं काय म्हटलं, बाबासाहेबांनी संविधान का लिहिलं, म्हणजे संविधानामध्ये युवक आणि युवतींसाठी काय काय त्यांनी बाबासाहेबांनी प्रोव्हिजन केलेले आहेत, त्या संविधानाचे जागर व्हावं यासाठी आम्ही हा उपक्रम राबवला आहे, जेणेकरून संविधान हा एका जातीचा धर्माचा नसून हा संविधान प्रत्येकाचा आहे, प्रत्येक व्यक्तीचा आहे, भारतीयाचा आहे. त्यांनी या संविधानाची जाणीव ठेवली पाहिजे, यासाठी आम्ही हा जागर यात्रा आज संविधान जागर यात्रा या ठिकाणी काढलेली होती.
ठीक आहे.